तर 13 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान योजनेचा हप्ता तर या तारखेला जमा होणार आहे. तर कोणत्या तारखेला जमा होणार, आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. केंद्र सरकारने पीएम किसान सन्मान निधी योजना राबवली आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षभरात 6,000 रुपये मिळतात. या योजनेत दर 4 महिन्यांनी पैसे दिले जातात. दरम्यान आतापर्यंत या योजनेत 18 हप्ते देण्यात आले आहेत. आता लवकरच 19वा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. दरम्यान पीएम किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला जमा केला जाणार आहे. याबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी माहिती दिली आहे. तर पीएम किसान सन्मान निधीचा शेवटचा हप्ता ऑक्टोबर महिन्यात देण्यात आला होता. त्यानंतर आता 4 महिन्यांनी म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात पैसे दिले जाणार आहे. या योजनेत आता 13 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहे. मात्र तुम्ही जर केवायसी केली असेल तरच तुमच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन केवायसी करा. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने केवायसी करू शकता. ज्या शेतकऱ्यांनी तारखेपूर्वी केवायसी केली नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत. शेतकऱ्यांना शेतीसाठी आर्थिक मदत व्हावी, उपकरणे घेण्यासाठी पैसे मिळावेत या उद्देशातून ही योजना राबविण्यात आली आहे. देशातील कोट्यवधी शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. महाराष्ट्रात अशीच एक नमो शेतकरी योजना आहे, ज्यामध्येही शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात. तर फेब्रुवारी महिन्यात 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी या दिवशी जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.